मंडळी नमस्कार, मी निरंजन परांडकर. जसं की तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की Firodia Karandak या स्पर्धेला यंदा पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत आणि म्हणून या सुवर्ण महोत्सवी वर्षाचं आणि या Firodia स्पर्धेचं औचित्य साधूनच आपण या स्पर्धेतनं बाहेर पडलेल्या उत्तमोत्तम कलाकारांशी संवाद साधत आहोत. आणि आज आपलं खरंच खूप मोठं भाग्य आहे की एक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे कलाकार आपल्यासोबत आहेत, पंडित रामदास पळसुले सर.
नमस्कार, नमस्कार.
सर, अं, आमचं खूप मोठं भाग्य आहे जसं म्हणाल तसंच, आणि आम्हाला थोडं दडपण पण आलंय की इतक्या मोठ्या कलाकारासमोर आपण बसलेले आहोत. अं, पण आम्हाला म्हणायचं की शास्त्रीय संगीत आपलं हे इतकं अथांग आहे महासागरासारखं, त्याच्यात गायन आहे, वादन आहे, नृत्य हा पण त्याचा एक भाग आहेच आहे, आणि इतके उत्तमोत्तम कलाकार आपल्या इथे झालेले आहेत. यातला एकही कलाकार असा नसेल की ज्याच्यासोबत आपण, अ, सहभागी झाला नसेल किंवा त्यांच्यासोबत आपण वादन केले नसेल. हे इतके मोठे कलाकार आमच्या सी ओ पीमधनं पासआउट झालेले आहेत. एटी फोरला आपण, अ, पासआउट झाला तसं म्हणालात, मेकॅनिकल इंजिनिअरिंग आपलं झालेलं आहे.
हां.
पण ह्याचं उगमस्थान या तबला प्रेमाचं किंवा आपण हा आपल्या आयुष्याचा खूप मोठा भाग होऊ शकतो हे तुम्हाला कधी कळलं आणि याचा Firodia Karandak याच्याशी कसा काय संबंध आला ह्याच्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायचं.
हां, ती खूप मोठी इंटरेस्टिंग स्टोरी आहे. मी थोडक्यात सांगायचा प्रयत्न करतो की हा जो माझा प्रवास झाला आहे गेले चाळीस पण चाळीस एक वर्षांचा, तर त्याची सुरुवात Firodia करंडकापासूनच झाली.
बरोबर. <laughs>
म्हणजे असं झालं की मी लहानपणी तबला शिकत होतो.
हम्म.
एक उन्हाळी सुट्टीत किंवा असं दिवाळीच्या सुट्टीत वगैरे, असं काय म्हणतात त्याला, हॉबी क्लासेस असतात ना, तशा ह्याने शिकत होतो मी.
हो हो.
नंतर पाच सहा वर्ष मी काही तबला शिकत नव्हतो, म्हणजे सोडलाच होता. पाच सहा नाही, बरीच वर्ष.
सोडला.
मग इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जेव्हा मी मला प्रवेश मिळाला पहिल्या वर्षाला, तेव्हा तेव्हाचे जे कल्चरल सेक्रेटरी होते भालेराव, विवेक भालेराव म्हणून होते, तर ते अशी टीम शोधत होते की कोण कोण आहे आपल्या, हां,
हां. हां. हम्म. काय काय कला करतात.
तर त्यांना विजय कोपरकर भेटले. तर आणि विजय कोपरकरां विजय कोपरकर पण तेव्हा पहिल्या वर्षालाच होते.
बर. हो. <coughs>
आणि मग विजय कोपरकरांनी माझं नाव सजेस्ट केलं त्यांना की हे लहानपणी तबला वाजवत होते, तर आपण त्यांनाच बोलूया, कारण विजय आणि मी लहानपणापासूनचे मित्र.
<laughs> अच्छा.
मित्र असं म्हणण्यापेक्षा आमची ओळख, कारण ते इथे जवळच शेजारीच राहत होते, त्यामुळे त्यांना माहिती होतं.
अच्छा.
आणि त्यांचा मोठा भाऊ आणि मी, आम्ही म्हणजे मी जेव्हा लहानपणी शिकत होतो सामंत गुरुजींकडे, तेव्हा त्यांचा मोठा भाऊ पण तेव्हा त्यांच्याकडे तबला शिकत होता. त्यामुळे त्याला मी लहानपणी तबला शिकलेलो आहे हे माहिती होतं.
बरोबर.
तर मग ते मला ते अप्रोच झाले. मग ते अशा तऱ्हेने विजयची आणि माझी भेट झाली.
भेट झाली.
आणि मग Firodia करंडकाच्या करंडकाच्या त्या निमित्ताने माझं तबलावादन परत एकदा सुरू झालं.
हम्म.
जे सात आठ दहा वर्ष ज्याच्यात ख थांबलं होतं त्या फिरोदियाच्याच निमित्ताने सुरू झालं.
थांबलं होतं.
आणि मग विजयच्या बरोबरीने माझा परत तबल्याचा रियाज सुरू झाला. असं करून मी परत संगीत या क्षेत्राकडे मी परत ओढला गेलो.
बर.
तर आत्ता मी जे काही आहे संगीत क्षेत्रात, जे काय माझं स्थान आहे, त्याचं संपूर्ण म्हणलं तरी संपूर्ण त्याचं क्रेडिट हे विजय कोपरकर आणि Firodia Karandak यांनाच जातं.
वा. आमचं एक कायम असं निरीक्षण राहिलेलं आहे की इंजिनिअरिंग कॉलेजेस फिरोदियामध्ये कायम डॉमिनेट करत असतातच.
याचं कारण आम्ही खूप नवीन नवीन ट्रेंड्स आणले.
हां.
एकतर आम्ही म्हणजे मला आधीचं माहीत नाही, पण जे मी ऐकीव माहिती आहे की आम्ही आम्ही फिरोदिया करायला सुरुवात करायच्या आधी फिरोदियाचं स्वरूप हे विविध गुणदर्शन टाईपचं होतं,
हम्म. करेक्ट. तसंच होतं, बरोबर.
पण त्याला एका सूत्रामध्ये बांधण्याचं काम आमच्यापासून सुरू झालं आणि माझ्या मते ते आजपर्यंत चालू आहे.
हो हो.
म्हणजे एक विषय घेऊन मग त्या विषयात सगळ्या कला कशा गुंफता येतील याचा विचार करून त्यांनी ते मांडायला सुरुवात केली आणि ते खूपच क्लिक झाली ती.
परफेक्ट. गुंफता येतील.
आणि माझ्या मते ते तो ट्रेंड अजूनही चालू आहे.
हम्म. हो हो हो. म्हणजे ते म्हणतातच की सीओईपीने ते एक पायंडा पडला आणि मग त्याच्यात व्हेरिएशन्स होत गेली, प्रगती होत गेली वगैरे.
बरं बरं. दुसरी गोष्ट म्हणजे अजितचे डायलॉग्स किंवा त्याच्यावरती आधारित जोक हे जे असतात नाही, याची सुरुवात आमच्या फिरोदियापासूनच झालेली आहे.
हां. हो हो हो. बर, हे ऐकायला आवडेल आम्हाला, हे काय.
एका वर्षी फिरोदियामध्ये आम्ही मुंबई असा विषय घेतला होता आणि मग ते मुंबईमध्ये वेगवेगळ्या मुंबईचे काय दिनक्रम कसा असतो वगैरे, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये एक भाग बॉलिवूडचा पण होता की बॉलिवूडचं असं चित्रण चालू आहे, मग चलो दिल चलो दिलदार चलो हे गाणं, मग ते अशी चंद्रकोर त्याच्या वरून ते हिरो हिरोईन जात आहेत वगैरे, चांद के पार चलो, किंवा मग ते हिरो हिरोईन सॉरी हिरो आणि विलनची मारामारी, मग तो हिरोला काहीतरी लागतं, मग एक अशी पाटी यायची, ते कुलीमध्ये जशी पाटी होती ना आम्ही की या या प्रसंगी अमिताभ बच्चन जखमी झाला वगैरे, तसं या प्रसंगी या प्रसंगी हा आमचा हिरो जखमी झाला वगैरे अशी अशी ती पाटी आली होती.
हम्म हम्म. <coughs> बरोबर. हम्म. हो हो. <laughs> हो हो. हम्म. हो, हो, अमिताभ बच्चनला मारल्यावर. <laughs>
किंवा मग त्यात अजितचे तो व्हिलनच्या तोंडीचे डायलॉग होते सगळे अजितच्या स्टाईलचे होते की इसको लिक्विड ऑक्सिजन में डुबो काय फेक दो, ऑक्सिजन उसको मरने नहीं देगा और लिक्विड जीने नहीं देगा वगैरे, हे सगळे जे डायलॉग आहेत आता जे प्रसिद्ध झालेत हे सगळे तेव्हा वापरले होते आम्ही.
ओ, बरं बरोबर. हं, हं. हां, हां. <laughs> बर, बरं, बरं.
तर हे असे खूप ट्रेंड्स आम्ही अतिशय हां आणले होते याच्यामध्ये.
आणले नवीन-नवीन. अरे पण हे खूपच ऐकायला आता मजा वाटते.
हम्म.
तुम्हाला कधी असं मोह नाही झाला का मग की आपण
कि इसके उस, उसको क्या गोली मार दो, उसको बाजू में सुई रखो, तो वो क्यों बॉस?
हं.
का ताकि पुलिस को लगे उसने सुसाइड किया है <laughs> वगैरे वगैरे.
<laughs>
असे असे खूप अजितचे डायलॉग आम्ही त्याच्यामध्ये हे केले होते, म्हणजे त्याचा त्याच्यावरचे जोक आणि असे खूप फार कमाल.
खूप आहे. वाह, वाह, वाह! क्या बात!
नंतर जो शॅडो शॅडो प्ले जो होता ना तोही आम्हीच त्या तीन वर्षात वापरला.
हो, हो.
किंवा सिनेमाचे कसे टायटल्स येतात की नाही सुरुवातीला किंवा शेवटी, तशी आम्ही ती ते कुठला कलर असतो त्याला काय म्हणतात तुम्ही विसरलो मी, अंधारात चमकणारा कलर असतो.
बरोबर. निऑन साइन्स किंवा यूव्ही लाईट म्हणतात त्याला.
नाही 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 पूर्वीची जी घड्याळे होती त्या घड्याळांच्या डायलमध्ये असायची त्या आकडे रेडियम, त्याच्यामध्ये आम्ही सगळी टायटल्स केली होती की सुरुवातीला अंधार नुसतं आम्ही म्हणजे विजय कोपरकर वगैरे लोक गात आहेत, आम्ही सगळं म्युझिक चालू आहे आणि खालून अशा पाट्यावरती जायच्या आणि त्या पाट्या सगळ्या त्या रेडियममध्ये रंगवलेल्या.
रेडियम, रेडियम. हो. हं, हं. रेडियमच्या ह्याने. बरं.
तर इतकं कमालीचं ते फार आम्ही नवीन नवीन आयडिया खूप काढल्या होत्या.
हं. म्हणजे फिरोदियाला म्हणतात की it is cinema on stage, ते तसंच प्रत्यक्ष सगळं.
तसंच अगदी तसंच अगदी अगदी तसंच.
Superb, superb. आणि तो ट्रेंड ॲक्चुअली अजूनही चालूच आहे की ते त्यात नवीन-नवीन कसं काय आणता येईल हे बघतायत.
हा हा हा.
वाह! तुम्हाला कधी असा मोह नाही झाला की आपण म्युझिक सेक्शन सोडून अभिनय किंवा असं काहीतरी करावं वगैरे?
अभिनय माझं अजिबात क्षेत्र नाहीये, म्हणजे मी घरी बायकोसमोर पण अभिनय करू शकत नाही, त्यामुळे हजार लोकांसमोर हजार लोकांसमोर तर प्रश्नच येत नाही.
क्या बात है! अ, आम्हाला एक म्हणजे आता हा एक कॉलेजमधले आम्हाला रामदास सर समजले. तुम्ही नंतर म्हणाले की तुम्ही नोकरीही केलीत आणि मग लेटर पार्टमध्ये तुम्ही मग तबला आणि हे सुरू केलं. त्यानंतरचा प्रवासाबद्दलही आम्हाला सांगा ना, म्हणजे तुमची अ, सगळ्या तुम्ही अ, कलाकारांसोबत काम केलं, सोलो म्हणून तुम्ही अप्रतिम अ, हे करताच, त्याच्याबद्दल आम्हाला सगळं थोडी माहिती द्या ना.
हां, मी जेव्हा माझ्या गुरुजींचं तबला वादन ऐकलं तेव्हा मी खूप प्रभावित झालो आणि मला असं वाटलं की परत तबला नीट शिकला पाहिजे.
बरोबर.
मग मी त्यांना अप्रोच झालो, त्यांनी सगळी माझी माहिती घेतली, मला थोडंसं फार वाजव वाजवायला सांगितलं, ते त्यांनी ऐकलं. तर ते म्हणले मी तुला शिकवीन, पण म्हणे माझ्या दोन कंडिशन आहेत.
<chuckles>
तेव्हा ते मुंबईला राहायचे.
अच्छा.
तर ते म्हणले मी फक्त गुरु गुरु शिष्य परंपरेतनंच शिकवतो. मी म्हणलं म्हणजे काय?
हं, हं, हं.
ते म्हणे तुला चोवीस तास फक्त तबलाच केलास तरच मी शिकवणार.
हो. हो.
आणि दुसरं काही करायचं नाही. म्हणजे मी नोकरी सांभाळतो आणि मी शनिवार रविवार येऊन शिकतो वगैरे असलं असलं मी काही करत नाही.
हं.
तुला गुरु शिष्य परंपरेतनं फुल टाईम तबला शिकायचा असेल तरच तू ये.
हं.
आणि दुसरी कंडिशन होती, ते म्हणले की तुझा हात एकदम बंडल आहे, <laughs> एकदम खराब आहे तुझा हात, तर तुला पहिल्यापासून शिकायला लागेल.
अरे बापरे!
तर ते या दोन गोष्टीची तयारी असेल तर मी शिकवतो.
पण तेव्हा असा धसका वाटला नाही की अरे असं म्हणतायत ते आपल्याला?
नाही, पण मी त्यांच्या वादन ऐकून इतका प्रभावित झालो होतो की मला काही करून त्यांच्याकडे शिकायचंच होतं.
ओके.
त्यामुळे मी नोकरी सोडून गेलो मुंबईला. पाच वर्ष त्यांच्याकडे राहून गुरु शिष्य परंपरेनुसार तालीम घेतली. म्हणजे ते पाच वर्ष मी काहीच करायचो नाही.
बरोबर.
सकाळी उठायचो, पाच तास रियाज, जेवायचो, दोन तास विश्रांती, परत पाच तास रियाज, जेवण आणि झोप. म्हणजे तीनच गोष्टी करायच्या, विश्रांती, जेवण आणि रियाज.
हं, हं. हो, म्हणजे आम्हाला पण मिळालेल्या माहितीनुसार रियाज हा तुमचा खूप एक अंगभूत भाग आहे की तो खूप महत्त्वाचा आहेच. तर त्याच्याबद्दल एकूण की काय सांगाल की किती महत्वाचा आहे कुठल्याही कलाकारासाठी रियाज?
नाही, सांगतो ना की संगीत क्षेत्रामधल्या कुठल्याही विद्यार्थ्याला जर त्याच्या कलेमध्ये खूप उंची गाठायची असेल तर सगळ्यात shortcut आहे की खूप रियाज करणे, दुसरा shortcut च नाही आहे.
हं. बरोबर.
आणि त्यातून तबला वाद्यकाला तर खूपच आहे, कारण तबला एक खूप फिजिकल वाद्य आहे
हो.
आणि दोन्ही हातावरती वेगळा कंट्रोल लागतो, दोन्ही हातामध्ये वेगळी ताकद आणि सगळं म्हणजे खूपच वेगळा
बरोबर, बरोबर.
कंट्रोल असतो आणि खूप ताकद मागणारं, ताकदयुक्त हे वाद्य आहे.
हं.
त्यामुळे रियाज खूप लागतो, रियाज खूप लागतो आणि जो रियाज करतो त्याला त्याचं फळ नक्की मिळतं, हे पण आहे.
बरोबर. वाह! आणि अ, एक गुरु म्हणून सुद्धा तुमच्या हाताखाली अनेक शिष्य तुम्ही घडवलेले आहेत. तर अ, तुम्ही शिष्य असताना आणि तुम्ही जेव्हा शिष्य घडवले तेव्हा, म्हणजे ह्याच्यात खूप काळ पण गेला असेल. तर साधारणतः एक तुमचं काय मत आहे की नाही तुमच्या वेळी कसं होतं, आताच्या मुलांची मानसिकता कशी आहे, का तितकेच ते जेन्युइन वाटतात असतात, असं काही तुमचं निरीक्षण आहे किंवा कलाकार म्हणून अधिक उठावदार आहेत?
माझं निरीक्षण हे आत्ता तू म्हणलास त्याच्याबरोबर उलट आहे की आत्ताची जनरेशन अतिशय हुशार आहे
वाह!
आणि आम्हाला एखादा विषय समजायला जर दहा तास लागत असतील त्यांना एक तासात तो विषय समजतो.
क्या बात!
आणि फक्त म्हणजे सगळ्या सगळ्याच बाबतीत ती सुपिरियर आहे आजची आजची जनरेशन.
हं.
फक्त दुर्दैवाने म्हणजे त्यांच्या त्याच्यात ह्याच्यात त्यांचा काही दोष नाही, पण दुर्दैवाने काय म्हणतात त्याला की मी जेव्हा शिकत होतो ना तेव्हा आम्ही खूप फोकस्ड असायचो, कारण तेव्हा काही डिस्ट्रॅक्शन्स काहीच नव्हते.
दोष नाही. हं. बरोबर.
म्हणजे मला आठवतं की मी शहाऐंशी साली तबला शिकायला लागलो गुरुजींच्याकडे, शहाऐंशी ते नव्वद.
बरोबर. <coughs>
तर मला ते तेव्हा दूरदर्शन हा एकमेव बहुतेक चॅनल होता आणि तो फक्त संध्याकाळी सहा ते दहा असायचा आणि रविवारी सकाळी असायचा.
हो.
बाकी हे, बाकी काय कुठलेच चॅनल तेव्हा नव्हते.
काहीच नाही.
इंटरनेट, मोबाईल हे तर म्हणजे माहितीत पण नाही, माहिती पण नव्हतं की <laughs> म्हणजे असं काही येणार आहे.
लांब लांबपर्यंत नाही.
तर डिस्ट्रॅक्शन्स खूप कमी होती, समाजाच्याच एकूण गरजा खूप कमी होत्या.
हम्म.
त्यामुळे असं खूप कमवले पाहिजेत वगैरे असं काही असं प्रेशर नव्हतं.
बरोबर. एक जाता जाता असं म्हणायचं आहे आम्हाला की, अ, एखादी स्पर्धा, म्हणजे फिरोदियाचं आपण म्हणूयात की पन्नास वर्ष या स्पर्धेला आता पूर्ण होत आहेत. सुवर्ण महोत्सव गाठणं कुठल्याही स्पर्धेने आणि ती मोठी होणं हे
नाही, फारच मोठं काम, फार फारच कारण त्याला कौतुकास्पद काम आहे की पन्नास वर्ष एवढ्या मोठ्या प्रमाणात होणारी स्पर्धा चालू ठेवणं आणि त्याची क्वालिटी दिवसेंदिवस अजून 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 वाढवत नेणं हे फारच कौतुकास्पद काम आहे.
एक्झॅक्टली. हो. येस.
आणि सूर्यकांत कुलकर्णी, त्यांचा मुलगा अजिंक्य, सून सावनी आणि त्यांची सगळी टीम हे खूपच चांगलं काम करतायत. म्हणजे सगळ्याच्याच दृष्टीने, म्हणजे जितकी जितकी जितकं कला कौशल्य समाजामध्ये पाझरत जाईल ना, वाढेल ना, तितका हा समाज जास्त सुदृढ होत जातो.
येस. क्या बात है.
त्यामुळे हे काम मला एक सामाजिक, खूप मोठं सामाजिक काम आहे असंच मला वाटतं.
नक्की नक्की. किती सुंदर बोललात सर तुम्ही आता. अ, सर, या स्पर्धेला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत, तर तुम्ही या फिरोदिया परिवाराचाच एक भाग आहात आणि तुम्ही या आत्ताच्या विद्यार्थ्यांना काय सांगू इच्छिता की त्यांनी या स्पर्धेत भाग घेणं का आवश्यक आहे, म्हणजे हे कशा प्रकारे त्यांचं भविष्य ठरवणारी ठरू शकते आणि या स्पर्धेच्या संयोजकांना किंवा या आपल्या स्पर्धकांना सुद्धा शुभेच्छा देण्यासाठी तुम्ही काय सांगाल, याचं महत्त्व काय?
सगळ्यात पहिल्यांदा पहिल्यांदा मला सूर्यकांतजींचं आणि त्यांच्या सगळ्या टीमचं कौतुक करावं असं वाटतं की पन्नास वर्ष खूप मोठा काळ आहे.
हो.
पन्नास वर्ष ही स्पर्धा माझ्या मते फक्त कोरोनामध्येच, कोरोना काळातच झाली नसेल, बाकी दरवर्षी ती ही स्पर्धा होते आणि हळूहळू तिची भव्यता वाढतच चालली आहे.
हो, हो. बरोबर.
हळू म्हणजे मी असताना माहिती एकच राऊंड असायची, आता किती राऊंड्स असतात?
हो. आता तीन राऊंड होतात, म्हणजे प्री प्रायमरी, प्रायमरी, फायनल.
तीन राऊंड होतात ना. हो ना, म्हणजे इतकी इतक्या इतक्या लोकांचा सहभाग वाढला, इतक्या कॉलेजेसचा सहभाग वाढलेला आहे.
हो, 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 हो.
म्हणजे आता खूपच तिचं भव विस्तार झाला आहे, भव्यता खूप झाली आहे.
विस्तार झालाय. हो.
तर हे पन्नास वर्ष अविरतपणे करणं हे हे फारच मोठं काम सूर्यकांतजी करतायत. तर असं कामं करता मी त्यांना ही स्पर्धा अजून अशीच पुढे अजून पन्नास वर्ष किंवा त्याच्याही पुढे चालू राहावं अशा खूप सदिच्छा देतो. आणि मला असं वाटतं की या स्पर्धेत भाग घेणारे जे विद्यार्थी असतात ते साधारणपणे अकरावी ते ग्रॅज्युएशन या काळातले असतात किंवा पोस्ट, हां, अकरावी बारावी नंतरचे.
हो, बारावी नंतरचे.
तर हे जे वय आहे ना ते अत्यंत संस्कारक्षम वय असतं आणि तुमच्या आयुष्याला दिशा देणारं वय असतं.
वा, नक्कीच.
आणि फिरोदिया हा फिरोदिया हा असा प्लॅटफॉर्म आहे की समजा त्याच्यामध्ये तुम्ही विद्यार्थी विद्यार्थी जे सहभागी होतात ना त्यांच्या आयुष्याला एक योग्य दिशा मिळते. त्यांना बऱ्याच जणांना आपल्या फिरोदियाच्या माध्यमातून कामं करताना आप आपला कल कुठे आहे, आपण काय केलं पाहिजे, जसं मला समजलं की आपला कल तबलावादनाकडे आहे, असं अनेक विद्यार्थ्यांचं होऊ शकतं आणि त्यांना योग्य दिशा मिळू शकते.
हो. हम्म. तबल्याकडे. बरोबर.
आणि त्यामुळे मला असं वाटतं की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी, जास्तीत जास्त महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी ह्याच्यामध्ये सहभाग घ्यावा आणि तुमच्यामधले जे ऐदर उपजत कलागुण किंवा सुप्त कलागुण असतील त्यांना तुम्ही वाव द्यावा की ज्यायोगे तुम्हाला तुमच्या आयुष्याची दिशा लवकर कळेल.
घ्यावा. कलागुण.
कारण मला असं वाटतं की आपल्या आयुष्यात दोन दिवस हे फार महत्त्वाचे असतात. एक म्हणजे आपला आपण जेव्हा जन्म आपण जन जन्म घेतो तो दिवस, आणि दुसरा म्हणजे आपण कशाला जन्माला आलो हे कळतं तेव्हा तो दिवस.
हो. हम्म, हम्म, हम्म. वा,
तर कशाला जन्माला आलो हे कळण्याकरता माझ्या मते फिरोदियासारखी स्पर्धा खूप मोठं सहकार्य, खूप मोठं दिशा देऊ शकेल या त्यांच्या आयुष्याला असं मला वाटतं.
क्या बात है.
त्यामुळे विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा. आणि दुसरं मगाशी म्हणल्याप्रमाणे की या अशा स्पर्धांच्या माध्यमातून समाजाची एक मगाशी काय म्हणलं मी,
सांस्कृतिक प्रगती आणि देवा जडणघडण होत असते,
म्हणजे हां म्हणजे कसं की जितकी जितकी कला ही समाजामध्ये पाझरत जाईल तितका समाज हा जास्त सुदृढ होत जातो.
सुदृढ होत जातो. सुरेख.
तर त्यामुळेच जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग व्हावा, सहभाग घ्यावा आणि ही स्पर्धा अशीच अनेक वर्षानुवर्ष चालू राहावं अशी माझ्या अशी माझी सदिच्छा.
येस, thank you. धन्यवाद सर. तुमच्याशी बोलताना म्हणजे एका विद्यापीठासमोर आपण बसलो इतकं छान वाटतंय आणि हे बोलणं संपूच नाही आणि सतत तुमचा सहवास आम्हाला लाभावा. यावर्षी आणि याच्यानंतरच्या प्रत्येक वर्षी फिरोद्यामध्ये आम्ही तुमची वाट बघत आहोत की नक्की तुम्ही या आणि शक्य त्या प्रकारे आपण तुमचा सहभाग अपेक्षित आहे तुमचा.
नक्की नक्की येणार, नक्की येणार.
Yes, thank you so much sir.
नमस्कार नमस्कार नमस्कार.